नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रभरामध्ये गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय आणि या पावसामुळे जलजीवन मात्र विस्कळीत झाल्याचं आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. मुंबई असो, पुणे असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती ओसंडून पाणी वाह वाहत आहे, पाणी जमलेलं रस्त्यावरती दिसते. आणि आज याच अ, अनुषंगाने मी सिंहगड परिसरातील एकतानगर भागामध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की मुळामुठा नदीचं हे जे पात्र आहे हे ओसंडून वाहत आहे. या ठिकाणी काल रात्री पस्तीस हजार क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलं होतं आणि त्यानंतर मात्र या आजूबाजूच्या ज्या सोसायटी आहेत या सोसायटीमध्ये देखील पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय आपल्याला. आणि अ, याच अनुषंगाने इथं फायर ब्रिगेड अग्निशामक दलच्या गाड्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि अ, त्याच नंतर अ, येथे पोलीस प्रशासन असो, महापालिका प्रशासन असो, त्यांच्या देखील आपल्याला अ, कर्मचारी पाहायला मिळतात. आणि एकंदरीत आता आपण जसं पाहतो की नागरिक सुद्धा आता रस्त्यावर आलेले आहेत आणि अ, आपलं दैनंदिन जीवन मात्र विस्कळीत झालेलं त्यांचं पाहायला मिळते. आणि अ, हा यांचा जो प्रश्न आहे, जो दरवर्षीचा हा प्रश्न आहे, मात्र दरवर्षी प्रशासनाला पाणी शिरल्याच्या नंतरच का जाग येते हा प्रश्न देखील नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. आणि या ब्लू लाईन मध्ये हे जे कन्स्ट्रक्शन झालेलं आहे यावेळी कोणते अधिकारी होते, यांच्यावरती काही कारवाई करण्यात येईल का, हा देखील मोठा प्रश्न आहे. आपल्यासोबत एक नागरिक आहेत, आपण बोलूया की काय परिस्थिती त्यांची. बाबा, काय सांगाल, कशी आहे परिस्थिती एकंदरीत?
आणि हे काय पैसे हे असे ना पैसे काय?
अच्छा,
हा, असे देईन.
बरं बरं.
हा.
अं, किती वर्षापासून त्रास आहे हा?
आणि गेल्या वर्षी तर सांदा झाला, त्याच्या दोन तीन वर्ष झाली त्याचा तवा झाला आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला याच्यावरती काय सरकारनं काय केलं पाहिजे?
हा. का बांधकाम करायला पाहिजे इथून तिथून.
असं का?
हा, पाण्याची यायला नाही पाहिजे आतमध्ये. काय करा?
अच्छा, एकंदरीत आपल्यासोबत अजून नागरिक पण अं, आहे. दादा, काय सांगाल एकंदरीत या परिस्थितीबद्दल?
या परिस्थितीत गेल्या वर्षी तर फार बिकट परिस्थिती होती. या वर्षी आहे जरा नियंत्रण, तरी पण काय सांगतात नाही. बॅक वॉटर भरपूर मागे येतं, या वड्याचं पाणी आहे ना, मागे येतं रिटर्न.
आता परत एकदा अं, सकाळी दहा वाजता एकोणचाळीस हजार क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलेले आहे.
हा,
आता ते दुपारनंतर परिस्थिती बदलू शकते, काय काय सांगाल याबद्दल?
बदलू शकतोय.
एकंदरीत आता अं, इथले जे नागरिक आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला, नागरिकांना हलवण्यासाठी सांगितलेलं आहे, मात्र काही नागरिक अजूनही घरामध्येच आहेत.
हो हो, ते नाही त्या- त्यांना त्यांचं म्हणणं आहे आमच्या घरात काय पाणी येऊ शकत नाही, त्यामुळे ते वरच थांबलेले.
अच्छा, तर एकंदरीत आपण पाहू शकतो की नागरिकांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की अ, याच्या ज्या कडेला ज्या भिंती आहेत त्या मोठमोठ्या भिंती केल्या पाहिजे, जेणेकरून या भागामध्ये पाणी शिरणार नाही. आणि आता सुद्धा तुम्ही माझ्या सोबत जसं पाहू शकता की पाणी सुद्धा आता माझ्या पायाच्या खालून सुद्धा जात आहे. एकंदरीत आता यावर महापालिका प्रशासन असो किंवा या ज्या या ब्लू लाईन मध्ये जे अधिकारी होते यांच्यावरती आता काय कारवाई होणार आहे हे पाहणं खरंच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.